आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज या देशात, महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे.
याच्यानंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले नाही पाहिजे, सांगू राहिलो तुम्हाला. मंदिरं बाहेर करा, म्हणायचंय करा, हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं, तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना.
तुम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढता, पोलीस परवानगी देणार नाही. पोलिसांनी परवानगी दिली नाही तर पुढची भूमिका काय?
पोलिसांनी पोलिसांनी परवानगी देव या पोलिसांनी परवानगी देऊ नये. हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढला.
औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा निघणारच. पोलिसांनी घेतली प्रकाश आंबेडकरांची धास्ती. पोलिसांकडून वंचित आघाडीच्या मोर्चाला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न. आर एस एसला आंबेडकरांनी फोडला घाम. प्रकाश आंबेडकरांचा पोलिसांना अल्टिमेटम. प्रकाश आंबेडकर करणार आर एस एसचा करेक्ट कार्यक्रम. तर थोडक्यात जाणून घेऊया काय प्रकरण आहे. काही दिवसापूर्वी औरंगाबाद सध्याचं छत्रपती संभाजीनगरच्या पॉलिटेक्निकल कॉलेजसमोर आर एस एसकडून अनधिकृतरित्या विद्यार्थ्यांकडून आर एस एसच्या नाव नोंदणी करण्याचे घाट घालण्यात आले. याला वंचित बहुजन आघाडीच्या राहुल मकासरे व कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवत आर एस एसचा डाव उधळून लावला. याचा राग मनात धरून आर एस एसने मनुवाद्या पोलिसांना हाताशी धरत राहुल मकासरे तसेच अन्य कार्यकर्त्यांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल केला. यावर प्रकाश आंबेडकर प्रचंड भडकले. त्यांनी औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की ज्या अधिकाऱ्यांनी राहुल मकासरे व अन्य कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा. तसेच अमित भुईगल वंचित बहुजन आघाडीचे यांनी पत्रकार परिषद घेत प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार चोवीस ऑक्टोबरला थेट आर एस एसच्या कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा नेणार असल्याचं जाहीर केलं. पोलिसांकडून संमती मिळो अथवा न मिळो पण मोर्चा निघणारच अशी वंचित बहुजन आघाडीची ठाम भूमिका. यावर आता पोलीस प्रशासन यांनी आंबेडकरांची धास्ती घेतली. पोलीस प्रशासन यांनी या मोर्चाचं ठिकाण बदलण्याची विनंती करत जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढावा असा प्रस्ताव दिला. मात्र वंचित बहुजन आघाडीने प्रशासनाचा हा प्रस्ताव ठामपणे फेटाळला. यावर प्रकाश आंबेडकरांनी पोलिसांना अल्टिमेटम दिला आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनी पोलिसांना दोन स्पष्ट पर्याय दिले आहेत. त्यातला पहिला पर्याय म्हणजे आर एस एसची नोंदणी झालेली असेल तर तिचे नोंदणी प्रमाणपत्र दाखवा, आम्ही तात्काळ मोर्चा रद्द करू. तर दुसरा पर्याय, जर आर एस एस ही अनधिकृत संघटना असेल तर तिच्यावर गुन्हा दाखल करा, त्यानंतर आम्ही मोर्चा रद्द करू. दोन्हीपैकी कोणतीही कारवाई प्रशासन करणार नसेल तर आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढणारच, आम्ही ठाम आहोत. तर जाणून घेऊया प्रकाश आंबेडकर नक्की पोलिसांना काय अल्टिमेटम दिला.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने औरंगाबाद येथील आर एस एसच्या कार्यालयावर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी मोर्चा काढण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. त्यानंतर पोलीस प्रशासनाने वंचित बहुजन आघाडीला विनंती केली की मोर्चाचं ठिकाण हे आर एस एसचं कार्यालय न ठेवता जिल्हाधिकारी कार्यालय ठेवावं. मात्र पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी भूमिका घेतली की जर आर एस एसचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल, ती संघटना नोंदणीकृत असेल तर ते प्रमाणपत्र आम्हाला दाखवा, आम्ही मोर्चा रद्द करतो, किंवा ती नोंदणीकृत नाही, अनधिकृत संघटना आहे म्हणून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा, आम्ही मोर्चा रद्द करतो. पण या दोनपैकी कुठलीही गोष्ट जर तुम्ही करणार नसाल तर वंचित बहुजन आघाडी ही मोर्चा काढण्यावर ठाम आहे. त्यामुळे जर पोलिसांनी आर एस एसवर एफ आय आर दाखल नाही केली तर चोवीस तारखेला वंचित बहुजन आघाडी आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढेल असं ठाम निर्णय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेला आहे.